माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकरांवरील विरोधकांचे आरोप फडणवीसांनी फेटाळले. सचिन पाटील आणि निंबाळकरांचा काहीही संबंध नाही, फडणवीसांकडून पाठराखण. रणजितसिंह नाईक निंबाळकरांना अजून काम करायचंय, फडणवीसांकडून जाहीर कौतुक. बाज की असली उडान अभी बाकी है, अशी ही शायरी. फलटणमधील महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणामधील आरोपी PSI Gopal Badne याला अटक, पोलीस ठाण्यामध्ये शरण. तर दुसरा आरोपी प्रशांत बनकरला 28 ऑक्टोबरपर्यंत पोलीस कोठडी. जोपर्यंत देवाभाऊ शिंदे साहेब आणि अजितदादा आहेत तोपर्यंत लाडकी बहीण योजना बंद होणार नाही, मुख्यमंत्र्यांचं फलटणमध्ये वक्तव्य. बहिणींना भाऊबीज मिळतच राहणार अशीही ग्वाही. भाजप नेत्यांच्या विरोधामध्ये वक्तव्य करणाऱ्या रवींद्र धंगेकरांनी घेतली एकनाथ शिंदेंची भेट. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंकडून रवींद्र धंगेकरांचं कौतुक. पक्ष आणि चिन्हाची सुनावणी जवळ आली की शिंदेंचे दिल्ली दौरे वाढतात, संजय राऊत यांची खोचक टीका. मोदी शहांच्या 100 पिढ्या बाळासाहेबांची शिवसेना संपवू शकणार नाही असाही निशाणा. खासदार संजय राऊत यांनी घेतली शरद पवारांची भेट. 1 नोव्हेंबरला आयोगाच्या विरोधामध्ये होणाऱ्या मोर्चा संदर्भात चर्चा. मोठ्या प्रमाणावरती डावे पक्ष सहभागी होणार, संजय राऊतांची माहिती. मुंबईच्या बोरिवलीमधून मुस्लिम तरुणासोबत पळून गेलेल्या तरुणीनं आईला पाठवलं live in relationship with agreement. तर हा लव्ह जिहादचा नवा प्रकार, विश्व हिंदू परिषदेचा आरोप.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.